नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ज्वारीचे धिरडे. पौष्टिक, पचायला हलके, डाएटसाठी पण छान, शुगरवाल्यासाठी पण एकदम उत्तम, लहान बाळासाठी पण पचायला एकदम छान. चला तर मग आपण बघूया आपली रेसिपीचे प्रमाण. ज्वारीचं पीठ चार माणसाचं प्रमाण आहे. एक वाटी दही, एक चम्मच जिरे, अर्धा चम्मच ओवा, चिमूटभर खायचा सोडा आणि अर्ध बीट, दोन मिरच्याचं मिरची पेस्ट, मीठ चवीनुसार, एक चम्मच धना पावडर, एक वाटीभर छोट्या कोथिंबीर, एक चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळदी आणि तेल आपण कमीच वापरणार आहे, पण एवढं चम्मच डुबण्यासाठी, ब्रश डुबण्यासाठी लागतं. त्याच्यानंतर ओल्या नारळाची चटणी, त्यामध्ये आपण अर्ध नारळ घेतलेलं आहे, चकत्या करून दोन मिरची, थोडंसं जिरं, चवीनुसार मीठ आणि त्याच्यात कढीपत्ता आणि सांबार टाकू. दोन चम्मच आपण यामध्ये दही घालूया आणि थोडा कढीपत्ता टाकू, दोन चार पाने आणि सांबार थोडासा. आता आपण हे बारीक करून घेऊ मिक्सरला. चला तर बघा, मिक्सरमध्ये काढली पण थोडी कोरडी वाटते. आपण यामध्ये थोडं पाणी टाकू, ओलसर असली म्हणजे धिरड्यासोबत खायला आपल्याला बरी पडेल. चला तर मग आपण धिरड्यासाठी पीठ भिजून घेऊया. थोडंसं दही टाकलं ना त्याला चव पण येईल आणि आंबूसपणा पण येईल. आता आपण हे छान भिजून घेऊया. भिजवत भिजवत यामध्ये एक एक वस्तू टाकू. मीठ, पाणी, जिरे, ओवा आणि धणे पावडर, मिर्च पावडर, हल्दी आणि ही पेस्ट. आता आपण छान याला मिक्स करून घेऊया. सोडा आपल्याला नंतर टाकायचा आहे वेळेवर, म्हणजे ते छान असा त्याची हे होऊन जाईल. पाणी जसं लागलं तसं टाकत राहायचं. एकदम टाकलं तर पतलं व्हायचे हे होतं ना, म्हणून थोडं थोडं करून टाकून मिक्स करायचं. हे छान मिक्स एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा आता छान भिजलंय. आपण त्याला थोडं पतलं करूया, घट्ट वाटतंय ना. आणि हे दही टाकू.
आणि बीट आपण तव्यावर टाकल्यानंतर एका साईडला करणार. बीट जर आपण यामध्ये टाकलं तर सगळं एकदम कलर हे होऊन जाईल, म्हणून आपण धिरडे घातल्यानंतर वरतून बीटचं खीस सोडणार आणि मग तयार करणार. कोथिंबीर टाकून मिक्स करायचे, छान मिक्स करून घ्यायचे. सोडा आपण बनवायच्या वेळेवर टाकणार आहे, म्हणजे छान हे होऊन जाईल. झालं छान एकजीव. आपण सोडा टाकून घेऊया आणि छान फेटून घेऊया. बघा झालं ना एकजीव. चला तर आता आपण बनवायला घेऊया धिरडे. चला तर आपलं आता हे रेडी आहे. आपण बनवायला घेऊया धिरडे. थोडं घट्ट वाटले म्हणून मी त्यामध्ये पाणी टाकलं. का बरं, तर घट्ट असलं तर जाळी चांगली येणार नाही, थोडं पतलं केलं तर जाळी चांगली येईल. तेल लावून घेऊया. गरम झालं, आता टाकूया धिरडं आणि यावर टाकूया बीट. बीटमध्ये आयर्न असतं, फायबर असतं, त्यामुळे पौष्टिक असतं. यावर आता झाकण ठेवूया, पाच मिनिट बेक करू आणि नंतर खाली. चला आता बघूया, छान जाळी आली. आता याला पलटून घेऊया. छान खमंग सेकून घेऊया, थोडं तेल लावून. असे एकामागे एक आपण परत करून घेऊया. झालंय, आता हे काढून घेऊ. खमंग कुरकुरीत परत पलटून घेऊया.
यामध्ये काढून घेऊया.
सर्व करताना सांगायचं.
हा, हे सर्व करून घेऊया आता एका मागे. आणि चला आपण आता चटणी सर्व करूया. आम्हाला घट्ट आवडते म्हणून आम्ही घट्ट ठेवली. तुम्हाला जर थोडी पतली पाहिजे असली तर तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता आणि पतली करू शकता. चला तर मग आपले ज्वारीचे धिरडे आणि चटणी तयार.